नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये बनवूयात पालकची पुरी. पालक पुरी त्यासाठी आपण असा पालक घेतलेला आहे निवडलेला आणि स्वच्छ पाण्याने घेतलेला आहे धुवून. आणि हे घेतलेले आहे त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी रवा, आणि जिरे आणि धन्याची पेस्ट आणि ह्या आहेत हिरव्या मिरच्या. आणि हे घेतलेलं आहे आपण गव्हाचे पीठ. असे आपण सर्व साहित्य घेतलेले आहेत. आता आपण पालक घेऊयात वाफवून. हे आहे उकळलेलं पाणी, आपण घेतलेलं आहे उकळलेलं पाणी. आता टाकूयात पालक, छान घेऊयात पाण्यामध्ये वाफवून. आपण असा पालक घेतलेला आहे पाण्यामध्ये टाकून. आता टाकूयात मिरच्या. मिरच्या पण छान पाण्यामध्येच घेऊयात वाफवून. असा छान आपला पालक वाफलेला आहे. आता गार पाण्यामध्ये घेऊयात काढून. हे घेतलेलं आहे आपण गार पाणी पातेल्यामध्ये. असा आपण पालक घेऊयात गार पाण्यामध्ये काढून. थंड पाण्यामध्ये आपण पालक टाकला तर मग आपला पालकाचा रंग हिरवाच राहतो, काळा पडत नाही. आपली पुरी छान अशी हिरवीगार येते. म्हणून कधीही पालकची पुरी करताना गार थंड पाण्यामध्येच टाकायचा असा पालक. अशी आपण पालकची घेतलेली आहे पेस्ट करून. आता आपण कणिक घेऊयात लावून, मीठ घेऊयात टाकून, जी धने आणि जिऱ्याची पेस्ट, बेसन पीठ, रवा छान घेऊयात मिक्स करून. आता पालकची टाकूयात पेस्ट आणि कणिक छान घेऊयात लावून. आपली कणिक लावून झालेली आहे. आता ठेवूयात पंधरा मिनिटं मुरत. असे छान आपण कणकीचे घेतलेले आहेत छोटे छोटे गोळे करून. आता घेऊयात पुरी लाटून. आता आपण पुरी छान गोल लाटून घेऊयात. अशा आपण पुऱ्या घेतलेल्या आहेत लाटून. आता घेऊयात तळून. आपण छान तेल घेतलेलं आहे कढईमध्ये ठेवून, तेल आपलं तापलेलं आहे. आता घेऊयात पुऱ्या छान तळून. अशी मस्त आपली टंब फुगलेली आहे पुरी. अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या घेऊयात करून आणि तळून.
अशा मस्त आपल्या झालेल्या आहेत पालक पुरी तयार. सॉस सोबत किंवा दह्याच्या चटणीसोबत आपण पुरी खाऊ शकतो. अशा झालेल्या आहेत बघा आपल्या छान अशा पुऱ्या तयार. या पद्धतीने एक वेळ पालक पुरी नक्की करून बघा. आणि या पुऱ्या दोन दिवस टिकतात. अशा पद्धतीने जर पुऱ्या केल्या तर लहान मुलं सहलीला जाताना त्यांच्या डब्यासाठी पण अशा पुऱ्या दिल्या तर दोन दिवस टिकतात. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने एक वेळ नक्कीच पुऱ्या करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या पालक पुरीची रेसिपी कशी वाटली सर्वांना.